नमस्कार, Sangavaमध्ये आपण पाहतोय अभिमानास्पद बातमी. sketing क्रीडा प्रकारात अत्यंत कमी वयात सर्वात जास्त मेडल्स मिळवलेली व्यक्ती म्हणून भूमी हेमंत चव्हाण हिचा गौरव संत तुकाराम महाराज मंदिरात देहू येथे करण्यात आला. यावेळी वर्ल्ड रेकॉर्ड इंडियामध्ये भूमीच्या कामगिरीची नोंद झाली. तसे तिला सर्टिफिकेट, मेडल आणि स्मृतिचिन्ह देण्यात आले. सोनिगरा ज्वेलर्सच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जगातील सर्वात मोठी संत तुकाराम महाराजांची पगडी अनावरण सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमावेळी स्केटिंगमध्ये कमी वयात उत्तुंग कामगिरी केल्याबद्दल भूमी चव्हाणच्या कामगिरीची नोंद वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. देहू येथे 11 मार्च रोजी झालेल्या कार्यक्रमात तिला तसे प्रमाणपत्र बहाल केले.
माझं भूमी हेमंत चव्हाण. sketing. मला हे एकदम लहान वयात हे मेडल्स मिळाले. मी 2013 ते 2017पर्यंत 50+ गोल्ड मेडल्स जिंकलेत. माझ्याकडे टोटल 83 मेडल्स आहेत आणि हे वर्ल्ड रेकॉर्ड केलं आहे. मी ह्याला किमान माझ्या बाबांनी 2 वर्षापूर्वी ह्याला रिक्वेस्ट केलेली सरांना, CEO सरांना, तर ती ह्यावर्षी हे नाव माझं नोंदवलं गेलं.
कसं वाटतंय पॅरेंट्स म्हणून भूमीने आता वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे, त्याबद्दल तुमच्या भावना काय?
अतिशय सुंदर हा क्षण मला, आणि तो पण या संत तुकाराम, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या चरणी आज तिला ते पारितोषिक मिळतंय. अतिशय आनंद झालाय, कारण का तिची मेहनत ही बघता आम्ही 2022 बावीसच्या दरम्यान मेल केला होता इंडिया वर्ल्ड रेकॉर्डला आणि त्याची दक्षता घेतली आणि दक्षता घेतली असं आम्हाला वाटलं नव्हतं की बाबा ते येऊन देऊन जातील, पण इथे हे देऊन जातील म्हणजे संत तुकाराम महाराजांचाच आशीर्वाद हा लाभला आहे माझ्या मुलीला आणि शेवटपर्यंत तो राहणार असं मला वाटतंय. आणि खूप मेहनती आहे ती, तिच्या मेहनतीने हा फळ तिला मिळाला.
नक्कीच तुमचं पाठबळ आहे. म्हणजे कुठले कुठले खेळ खेळते, पण कुठल्या खेळासाठी
तिला ॲक्च्युली स्केटिंगमध्ये 50+ गोल्ड मेडल तिने पटकावलंय 3 वर्षामध्ये आणि ती अख्ख्या भारतामध्ये जवळपास 70% भारतामध्ये ती खेळून आली. म्हणजे तिच्या वयाच्या चौथ्या वर्षापासून ते 16 वर्षापर्यंत तिने sketing खेळलं आणि त्याच्यानंतर तिला जरा पायाचा प्रॉब्लेम झाला, क्रॅम्प यायला लागल्यामुळे सोडलं. पण त्या दरम्यान तिने हे जेवढं काय केलं ते कुठंतरी त्याची दक्षता घ्यावी म्हणून मी ती एक प्रयत्न केला आणि तो प्रयत्न आज सफल झाला आणि आज ती ते या याच्यावर आहे. याचा मला खूप अभिमान वाटतो की माझी मुलगी ह्या क्षेत्रापर्यंत पोहोचली.
आता ती कितवीत आहे आणि रोजची प्रॅक्टिस कशी असते?
आणि आज आता ती 10वीत आहे. काल तिचा मॅथचा पेपर झाला आणि आता ती एक परीक्षा चालू दहावीचा हे असल्यामुळे वर्षभर प्रॅक्टिस नाही, पण आता ती ह्याच्यातनं पुढे जाऊन स्वतःचा क्लास चालू करायचं म्हणते, स्वतः प्रॅक्टिस करायचं म्हणते आणि पुढे जाऊन एक वेगळ्या पद्धतीचा चॅलेंज तिच्यासमोर आहे की स्केटिंगमध्ये ती पुढे महाराष्ट्र दौरा करते का भारत दौरा करते तिच्या समोर आहे. आता ती त्या ज्या पद्धतीने जाईल त्याच्यापर्यंत आमचा पूर्णपणे तिला सपोर्ट असेल.
स्केटिंगमध्ये तुमचं पाठबळ कौटुंबिक आहे, पण तिला कोच म्हणून कोण आहे?
तिचे कोच म्हणून संदीप सोळंकी सर आहेत, ते अमरावतीत आहेत. त्यांना फोन केला होता, पण ते एवढ्या लांब येऊ शकले नाही. पण परत मनोज ठाकरे म्हणून आहेत, ते पण बाहेरच असल्यामुळे येऊ शकले नाही. पण त्यांना पण खूप वेळ म्हणजे चांगलं वाटलं की माझी एक शिष्य या लेवलला पोहोचते.
प्रॅक्टिस कुठे, पिंपरी चिंचवड का पुणे?
चिंचवडमध्ये प्रॅक्टिस करतो, चिंचवड गावामध्ये.
भविष्यात नॅशनल किंवा इंटरनॅशनल खेळावा असं?
नक्की. नॅशनल तर खूप खेळली ती, पण इंडियन नॅशनलसाठी 100% ती तयार होती आणि ती इंटरनॅशनल खेळणार आणि आपल्या भारतासाठी 100% पदक घेऊन याचा विचार करणार. धन्यवाद.